तो जो विषय तुम्हाला घेतला होता भोजदरी फाटा ते भोजदरी शिवपर्यंतचा रस्ता, एक 3 किलोमीटरचा रस्ता आहे साहेब. हा. तर ते आता इथं आलो आम्ही, तुम्ही शब्द मला दिला होता फोनवर, तुम्ही तुमचे प्रतिनिधी बाजीराव शेठ यांनाही पाठवलंय, परंतु आता फोन स्पीकरवर आहे, एकदा जरा लोकांना एकदा शब्द द्या तुम्ही.
हा, हॅलो.
बोला साहेब.
हॅलो.
हा, बोला बोला.
बोला बोला.
माईकवर धरलाय फोन.
हा, मी खासदार सदाशिव लोखंडे बोलतोय आता. हॅलो.
हा, बोला.
बोला बोला साहेब.
माझ्या ठिकाणी भांगरे साहेब आणि दराडे साहेब यांनी शब्द दिलेला आहे, मी त्याचा पाठपुरावा केलेला आहे. जानेवारीच्या बजेटमध्ये आपण मंजूर करून ते काम चालू करून घेऊ.
एकच महिना आहे भाऊ, बस ना जरा.
चालेल चालेल साहेब.
सर्व सगळ्या या भोजदरी, मोदळवाडी आणि या परिसरातल्या सगळ्या ग्रामस्थांच्या वतीनं खासदार साहेब धन्यवाद. परंतु